गोड कीर्तन केलं. तुम्ही म्हटले ज्ञान आणि नाम हे सखा होते, तसं तुम्ही आमचे सखा आहात, आम्हाला गर्व आहे याचा. तुम्ही आमचे सखा आहात, मित्र आहात, आम्हाला याचा गर्व आहे. भगवंताने प्रत्येकाकडे काहीतरी वेगळेपण दिलेलं आहे. म्हणून महाराजांचं, पुरुषोत्तम महाराज असतील, विशाल महाराज असतील, बसलेला प्रत्येक माणूस, मला तरी असं वाटतं माणूस असेल तर तो आजपासून ज्ञानेश्वरी वाचायला सुरुवातच करेल. माणूस असेल तर तो ज्ञानेश्वरी वाचायला सुरुवातच करेल. एवढं भावपूर्ण कीर्तन महाराज आपण या ठिकाणी केलेलं आहे. अतिशय गोड. एवढं ते शब्दात वर्णन करण्याच्या पुढे मी अगोदर जो श्लोक म्हणलो की वक्ता दससहस्रेषु आणि मग पंगत देणारे दाता भवती वानवा, आहे की नाही? हा एक वक्ता निर्माण होण्यासाठी फार कालावधी जावा लागत असतो. काल बाबांची माझी चर्चा होत असताना म्हटले शतकात असा वक्ता झाला नव्हता, बरोबर आहे ना? असा एक वक्ता होऊन गेला मागे, शतकात असा वक्ता कोणी तयार झाला नव्हता. पण त्याला मार्ग देता आला नाही, त्याला खंडन करता आलं पण मंडन करता आलं नाही. आणि मार्ग देता आला पाहिजे, वक्त्याला एक मार्ग देता आला पाहिजे, खंडन केल्याच्या नंतर त्याचं मंडन झालं पाहिजे. तसं महाराज तुम्ही खंडन तर कुणाचं केलं नाही, पण मार्ग मात्र नक्की दिला, याच्यात काही शंका नाही. आणि मार्ग देणार आहे की नाही, वाट वेद मार्गी मुनी गेले त्याची मार्गी चाललो, बरोबर आहे ना? मार्ग दावणारे वा वाट दावी त्याच्या पुण्या नाही पार. बस वाट दावणाऱ्याचं पुण्य काय विचारावं, वाट लावणाऱ्याचं पाप काय सांगावं, असं आहे ना? म्हणून आपल्या जीवनात वाट लावणारीच भेटत राहतात. अजून एक वाक्य आवडलं मला तुमचं, कौतुक करणाऱ्याच्या सोबत राहा. तसं विशाल महाराजांच्या कीर्तनाची चर्चा होत राहावी अशी ज्ञानोबारायांच्या चरणी प्रार्थना करूया. बस महाराजांचा कोणाचा गायनाचा गुण आहे तर त्याच्या गाण्याची चर्चा व्हावी. काय गातो गोड, एखादा वादक असेल तर त्याच्या वादनाची चर्चा व्हावी, आहे का नाही? हे फार महत्त्वाचं आहे. तुम्ही बोलता बोलता बोलून गेले की माऊलीने म्हणावं की ये रे लेकरा चल या रे, येऊ द्या रे माझ्याकडे. तसं तुमच्या या गोड आवाजाने, गायनाने, या भावाने ज्ञानोबारायांनी जवळ घेतलं आणि सांगितलं फिरू द्या रे माझ्या लेकराला, विदेशात, देशात, महाराष्ट्रात फिरू द्या माझ्या लेकराला आणि ऐकू द्या माझ्या लेकराचं गोड आवाज. मी फिदा झालो तुमच्या त्या 6-7 चाली म्हणल्या तुम्ही एका प्रमाणाला. किती सुंदर गायलात आपण महाराज, कौतुक करावं तेवढं थोडं आहे. म्हणून फक्त एवढंच माऊलीकडे प्रार्थना करेल, जेवढं पाहिजे समाजासाठी, स्वतःसाठी तेवढं सगळं तुम्हाला देवानी दिलेलं आहे.
पण हे अविरत चालू राहण्यासाठी तुम्हाला भगवंताने उत्तम आरोग्य द्यावं एवढीच ज्ञानोबारायांच्या चरणी प्रार्थना करतो. अकल्प आयुष्य व्हावे तया कुळा, माझिया सकळा हरीच्या दासा, कल्पनेची बाधा न हो कोणी काळी, ही संत मंडळी सुखी असो. जास्तीचा प्रपंच बोलण्याचा न करता सकाळी मी बोललेलोच आहे, कीर्तन केलेलंच आहे. उपस्थित सगळ्या महाराज मंडळींना या ठिकाणी धन्यवाद देतो. सप्ताह करायचा नाही करायचा, करायचा नाही करायचा, अशा आमच्या सगळ्यांच्या चर्चा अगोदर होतात बरं का. पण असं कीर्तन ऐकल्यावर वाटतं हे कधीच बंद करू नये, बरोबर आहे ना? अशा कीर्तनात बसलं की वाटतं हे चालू राहिलं पाहिजे. बस एवढ्याच भावामुळं हा सप्ताह होतो, एवढ्याच मागच्या भावनेमुळं हा सप्ताह होत राहतो. म्हणून काही नाही, मी महाराजांना म्हटलं लागू द्या, आपल्या जवळून जरी कधी लागले तर लागू द्या, पण आपण हे बंद नाही करायचं. आपण कुठं खर्च करत नाही. आता 5 दिवस आपण आळंदीत कीर्तन सोडून थांबलेलोच आहे ना, दिवस अजून ॲड करू, एकेकाचा एक 6वा दिवस अजून धरला तर काही अवघड नाही, पण समाजालाही ते घडावं. आम्ही तर समर्थच आहोत. आता एवढा मोठा सप्ताह महाराज करतात दरवर्षी, मला माहीत आहे, पण आम्ही तर आहोत, पण तुमच्या सगळ्यांना ते घडावं. पुन्हा एकदा सर्वांच्या चरणी नतमस्तक आणि वाणीला विराम.